नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी, विषय गणित, घटक दुसरा, समांतर रेषा आणि छेदिका, पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल्स या घटकामध्ये आपण संगत कोणाचा गुणधर्म, प्रॉपर्टी ऑफ करस्पॉन्डिंग अँगल्स, व्युत्क्रम कोणाचा गुणधर्म, प्रॉपर्टी ऑफ अल्टरनेट अँगल्स, आंतरकोणाचा गुणधर्म, प्रॉपर्टी ऑफ इंटेरियर अँगल्स पाहिलेले आहेत. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या कोणापैकी संगत कोणांच्या जोडीतील कोन एकरूप असतात, व्युत्क्रम कोणाच्या जोडीतील कोन एकरूप असतात आणि आंतरकोणाच्या प्रत्येक जोडीतील कोन परस्परांचे पूरक असतात हे आपण पाहिलेलं आहे. When two parallel lines are intersected by a transversal, the angles formed in each pair of corresponding angles are congruent, alternate angles are congruent and interior angles are supplementary. यानंतर आपण सराव संच 2.2, प्रॅक्टिस सेट नंबर 2.2 पाहणार आहोत. योग्य पर्याय निवडा. या शेजारील आकृतीमध्ये रेषा एम समांतर रेषा एन आणि रेषा पी ही त्यांची छेदिका असेल तर एक्सची किंमत काढा म्हटलेलं आहे. या ठिकाणी आत्ताच आपण पाहिलं, एक्स आणि 3 एक्स हे आंतरकोण आहेत. एक्स आणि 3 एक्स आंतरकोण आहेत, म्हणजे ते पूरक कोण आहेत, म्हणजे त्यांची बेरीज 180. ओके, त्यामुळं एक्स अधिक 3 एक्स बरोबर 180. Why interior angles are supplementary. 3 x आणि 1 एक्स, 4 एक्स बरोबर 180. 4 पलीकडे गेल्यानंतर 180ला भागिले होणार आहे. चारी चोक 16, उरले 2, 20 झाले, चारा पंचे 20. एक्सची किंमत 45 आहे. इथं पर्याय नंबर सी. ओके, शेजारील आकृतीत प्रश्न दुसरा आहे. शेजारील आकृतीत जर रेषा ए समांतर रेषा बी आणि रेषा एल ही त्यांची छेदिका असेल तर एक्सची किंमत काढा. या ठिकाणी आत्ताच आपण पाहिलं, दोन समांतर रेषांना छेदिकेने छेदले असता संगत कोन एकरूप असतात आणि विरुद्ध कोणही एकरूप असतात. हा 2 एक्स आहे, इथला कोन हा 2 एक्स असणार आहे. 2 एक्स आणि 4 एक्स हे कसले कोण आहेत? आंतरकोन आहेत, म्हणजे त्यांची बेरीज 180 आहे. 4 एक्स अधिक 2 एक्स यांची बेरीज 180, आंतरकोन पूरक असतात. 4 एक्स 2 एक्स 6 एक्स बरोबर 180. एक्स बरोबर 180ला 6नं भागल्यानंतर सायत्रिक 18, साय 0 0, एक्सची किंमत 30 मिळालेली आहे. या ठिकाणी अचूक पर्याय आपला डी आहे. ओके, त्यानंतर दुसरा प्रश्न आहे त्यातला, सोबतच्या आकृतीत पी समांतर रेषा पी समांतर रेषा क्यू, रेषा पी समांतर रेषा क्यू दिलेल्या मापावरून कोन एक्स आणि वायची किंमत काढा.
या ठिकाणी संगत कोन एकरूप असतात, त्यामुळं हा कोन 40 आहे, हा कोन इथं 40 आहे. ओके, संगत कोन एकरूप असतात 40, त्यामुळे एक्स आणि 40 यांची बेरीज 180 अंश आहे. कारण आंतरकोन रेषीय जोडीतील कोन आहेत, रेषीय जोडीतील कोन 40 आणि एक्स हा रेषीय जोडीतील कोन आहेत, त्यामुळे त्यांची बेरीज 180 रेषीय जोडीतील कोनांची एक्स आणि 40 बरोबर 180 अंश, एक्स बरोबर 180, 40 पलीकडे गेले वजा 40, एक्स बरोबर 180 वजा 40, 40 अंश, एक्सची किंमत 40 अंश. ओके, रेषीय जोडीतील इथं म्हणावं लागेल, रेषीय जोडीतील कोन. ओके, त्यानंतर वाय इथं आहे, विरुद्ध कोन एकरूप असतात, कोणत्याही अनुषंगानं जावा, लॉजिकली मात्र तो मार्ग योग्य पाहिजे. विरुद्ध कोन एकरूप असतात, हा 70 असेल तर हा विरुद्ध कोन 70च. पी आणि क्यू रे या दोन समांतर रेषांना एस या छेदिकेने छेदले तर वाय आणि 70 पुन्हा या ठिकाणी आंतरकोन आहेत, वाय अधिक 70 अंश बरोबर 180 आंतरकोन. ओके, त्यामुळं वाय बरोबर 80, 70 पलीकडे गेले, 180 वजा 70, वाय बरोबर 110. ओके, एक्सची किंमत 40 मिळालेली आहे आणि वायची किंमत 110 मिळालेली आहे. Okay, choose the correct alternative. First, in the adjoining figure, if line M parallel line N and P is transversal, then find x. Here 3x and x, addition of 3x and x 180, because they are supplementary angles, they are interior angles. X and 3x are interior angles, and interior angles are corresponding when two parallel lines are intersected by a transversal. Okay, x plus 3x is equal to 180, 4x is equal to 180. Dividing both sides by 4, we get x is equal to 45. Here correct answer C. Second, in the adjoining figure, if line A parallel line B and line L is a transversal, then find x. Here 2x, here is also 2x, opposite angles are equal. Again 4x and 2x, 4x and 2x, interior angles addition 180. Interior angles are supplementary. 4x plus 2x 180, 6 is equal to 180. Dividing both sides by 6, we get x is equal to 30. Here correct answer D.
Second question, in the adjoining figure line P parallel line Q, line T and line S are transversals. Find the measure of angle X and measure of angle Y using the measures of angles given in the figure. या ठिकाणी हा 40 मापाचा कोन दिलेला आहे. इथं हा जो 40 मापाचा कोन आहे हा संगत कोन आहे. संगत कोन एकरूप असतात. एक्स आणि 40 हे मात्र रेषीय जोडीतील कोन आहेत. हा 40 इथं घेतला, संगत कोन एकरूप असतात. या गुणधर्माचा वापर करून एक्स आणि 40 रेषीय जोडीतील कोनांची बेरीज 180 अंश असते. तेव्हा अधिक 40 पलीकडे गेले, 180 वजा 40, एक्स बरोबर 40 अंश, एक्सची किंमत 40 मिळाली. इथंसुद्धा हा 70 आहे, त्याच अनुषंगाने विरुद्ध कोन एकरूप असतात. हा 70 असेल तर हा 70, वाय आणि 70 पुन्हा या ठिकाणी रेष आंतरकोन आहेत, interior angles are supplementary. Y आणि 70 180 बेरीज 70 पलीकडे गेल्यानंतर 180 वजा 70, वाय बरोबर 110, एक्सची किंमत 40 आणि वायची 110 अशा पद्धतीनं प्रश्न दुसरा. प्रश्न तिसरा आहे, सोबतच्या आकृतीत रेषा पी समांतर रेषा क्यू, रेषा एल समांतर रेषा एम दिलेल्या कोनाच्या मापावरून कोन ए बी सी डी यांची मापे काढा. आपण सर्व प्रश्नांची तोंडी उत्तरे पाहिली तर आपल्या लक्षात येईल पी आणि क्यू समांतर रेषा आणि एल ही त्यांची छेदिका घेतली तर 80 आणि ए हे आंतरकोन आहेत, ते पूरक असतात. दोघांची 180 बेरीज आहे, त्यातला हा 80 असेल तर 180तनं 80 गेला 100, एची किंमत 100. ओके, त्यानंतर या ठिकाणी एची किंमत 100 असेल तर इथला कोन हा सुद्धा 100 अंशाचा आहे. संगत कोन एचा हा 100 अंशाचा 100 संगत कोन आहे, हे 100 मिळाला म्हणून इथला 100, 100 आणि बी रेषीय जोडीतील कोन आहेत म्हणून बी अधिक 100 बरोबर 180 आणि म्हणून 180 वजा 100 बरोबर 80 म्हणजे बीची किंमत 80. ओके, त्यानंतर आपल्याला सी पाहिजे. या ठिकाणी पी आणि क्यू या दोन रेषा समांतर आहेत, एम ही त्यांची छेदिका असेल तर सी आणि बी हे संगत कोन आहेत, बी 80 असेल तर सी सुद्धा 80. ओके, अशा पद्धतीने म्हणजे ए अधिक 80 बरोबर 180 आंतरकोन पूरक असतात. ए बरोबर 180, 80 पलीकडे गेले वजा 80, ए बरोबर 100 अंश. ओके, अशा पद्धतीनं हे पहिलं याचं माप मिळालं. त्यानंतर ए आणि 100 इथला हा 100 अंशाचा आहे. ए आणि 100, 100 आपण एची किंमत 100 आहे, आकृतीत ए बरोबर 100 अंश हे संगत कोन आहेत. ओके. त्यानंतर बी आणि 100 रेषीय जोडीतील कोन आहेत, त्यांची बेरीज 180. रेषीय जोडीतील कोन, त्यामुळे बी बरोबर 100 पलीकडे गेले, 180 वजा 100, बी बरोबर 80 अंश. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर सीची किंमत काढायची. बी आणि सी संगत कोन आहेत, कोन बी बरोबर कोन सी बरोबर या ठिकाणी 80 अंश. बी 80 आहे, बी आणि सी संगत कोन आहेत, संगत कोन म्हणून कोन सी बरोबर 80 अंश. पुन्हा एकत्रित करायची, कोन इथं कोन ए आहे, ओके, कोन ए, इथं कोन बी, कोन बी, कोन ए बरोबर 100 अंश, कोन बी बरोबर 80 अंश आणि कोन सी बरोबर सुद्धा 80 अंश. ओके, अशा पद्धतीनं. चौथा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीमध्ये ए आणि बी समांतर रेषा आहेत, रेषा एल ही त्यांची छेदिका आहे. दिलेल्या कोणांच्या मापावरून कोन एक्स, कोन वाय आणि कोन झेड यांची मापं काढायची आहेत. 105 आणि झेड रेषीय जोडीतील कोन आहेत. झेड अधिक 105 बरोबर 180 अंश. रेषीय जोडीतील कोन linear pairs, angles in a linear pairs, Z is equal to 180 minus 105, Z is equal to 75. Okay, 180तून 105 गेले, 75 अंश झेडची किंमत. त्यानंतर एक्स आणि 105, एक्स बरोबर 105 अंश. कसले कोण आहेत एक्स आणि 105? हे संगत कोन आहेत. संगत कोन एकरूप असतात. करस्पॉन्डिंग अँगल्स, कोन वाय आणि कोन एक्स समान आहेत. कोन वाय आणि कोन एक्स विरुद्ध कोन, व्हर्टिकली अपोजिट अँगल्स, विरुद्ध कोन, कोन एक्स 105 आहे म्हणून या ठिकाणी कोन वाय बरोबर 105 अंश. ओके, एक्स 105 आहे म्हणून वाय 105. त्यानंतर झेड मिळालेला आहे, एक्स मिळालेला आहे आणि वाय ही मिळालेला आहे. ओके, पुन्हा एकत्रित कोन एक्स बरोबर 105 अंश, कोन वाय बरोबर 105 अंश, कोन झेड बरोबर 75 अंश. ओके, अशा पद्धतीनं.
त्यानंतर त्यातला पाचवा प्रश्न आहे शेवटच्या शेजारील आकृतीत रेषा पी समांतर रेषा एल समांतर रेषा क्यू तिन्ही समांतर रेषा आहेत. या ठिकाणी दिलेल्या मापावरून कोन एक्सची किंमत काढायची आहे. या ठिकाणी ए आणि बी, समजा हा कोन आपण ए मानला आणि हा कोन आपण बी मानला. कोन ए आणि कोन बी आकृतीत दाखवले आहेत. ओके, या ठिकाणी पी समांतर एल समांतर क्यू दिलेलं आहे. कोन ए बरोबर 40 अंश आहे. माप कोन ए बरोबर 40 अंश. कोन ए आणि हा ए मानलेला ए म्हणजे हा एक्स, ए आणि 40 अंश, कोन ए 40 अंश. हे कसले कोन आहेत? ए आणि 40 हे व्युत्क्रम कोन आहेत, अल्टरनेट अँगल्स. दोन समांतर रेषांना छेदिकेने छेदले असता होणारा ए म्हणजेच एक्स हा 40 मापाचा आहे. ओके, ए 40 मापाचा आहे. बी आणि 30 हा बी मानलेला आहे, बी आणि 30 ते सुद्धा व्युत्क्रम कोन आहेत. कोन बी बरोबर 30 अंश व्युत्क्रम कोन हे सुद्धा व्युत्क्रम कोन आहेत. Alternate angles, these are also alternate angles formed by line L and line Q parallel and this is transversal. Okay, so sorry, X जे माप आहे ना ते ए म्हणजे एक्स नव्हे, एक्स हा पूर्ण कोन आहे. ओके, म्हणजे एक्स म्हणजे ए आणि बी, चुकून या ठिकाणी ए आणि एक्स म्हटलेलं आहे. ए म्हणजे स्वतंत्र आहे, बी म्हणजे स्वतंत्र. हा जो एक्स आहे तो मात्र एक्स आहे. कोन ए अधिक कोन बी दोघांची बेरीज, कोन ए आहे 40 अंश, कोन बी आहे 30 अंश, एक्स बरोबर 70 अंश. अशा पद्धतीने एक्सची किंमत आहे. Okay, angle X is equal to angle A plus angle B. A is 40, B is 30, 40 plus 30 70 degree. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना शेअर करा. अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स देऊन प्रोत्साहित करा. धन्यवाद.